ओ जा माऊली, घ्या घ्या ना, घ्या ना.
सर्वांना रामकृष्ण हरी. आपण पंढरीच्या पांडुरंगाच्या वारीमध्ये आपण आलेलो आहोत. आळंदीपासून लाखो भाविक हे पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जाताना आपण बघतोय आणि निस्वार्थ भावनेने काही मंडळी या अशा पद्धतीने म्हणजे लोकांना खाण्याची व्यवस्था करतात, कोणी राहण्याची जेवण्याची करतात. तर या काकांनी आम्ही बघितलं की पूर्ण गाडीची डिक्की भरून जेवढं त्यांच्याकडून शक्य झालं चिवड्याच्या पाकिट आणलेले आहेत. त्यामुळं आपल्याला काका सांगतील काय.
काका नमस्कार.
नमस्कार काका.
कुठून आलात तुम्ही आणि रत्नागिरीतून आलात?
आम्ही रत्नागिरीतनं आलोय. हे कोल्हापुरातनं आले दोन्ही पण माझे सोबती आहेत हे.
अच्छा,
आम्ही 3 सवंगडी 2 वर्ष झाले दरवर्षी वारीला येतोय आणि आम्ही हेच कार्य करतोय वाटायचं.
वा वा. आता हे का सुचलं तुम्हाला किंवा का वाटलं असं की आपण
ती माऊलीची कृपा, आम्हाला माहित नाही, विचार आहे. आणि मला सांगितलं आपल्याला वारीला जायचंय. माझ्या डिक्कीत गेल्या वर्षी सुद्धा कसं काय फरसाण आलं माहित नाही, आलं मनात आलं.
मनात आलं हे सगळं बघितलं आणि त्यांना
कसं आहे, या वारीच्या गेली 15 वर्षे मी ही वारी चालतो आहे माऊलीची. या काकांची आणि माझी ज्यावेळी भेट झाली त्यापासून या वारीमध्ये आपण एक गोरगरीब समाजातले लोक बरेचसेच येत असतात. काही आर्थिक असते, काही काय असते, पण लोकांना या आपण काहीतरी त्यांना द्यावं. कोणाला मोठ्या लोकांना किंवा कोणाला आपण घरी जाऊन देऊ शकत नाही, पण माऊलीच्या वाटणं एक माऊलीनं आम्हाला बुद्धी दिली की अशा पद्धतीचा लोकांना वाटप केलं तर खरोखरच आपल्याला यामध्ये माऊली भेटते. आणि असं आम्हाला दिसलं, वाटलं आणि या आतापर्यंत आम्ही हे पाहिलेलं आहे की आम्हाला यामध्ये माऊली भेटलेली आहे आणि अशा पद्धतीनं लोकांना हे मिळावं या भावनेनं आम्ही हे करत आहोत साहेब.
आज आम्ही काल रात्री पंढरपूरला वस्तीला होतो. आम्हाला हे ठिकाण माहिती पण नाहीये, पण जे आम्ही आलो ना ते परफेक्ट जागेवर आलोय बघा, की जिथं रिंगण होणार आहे. म्हणजे काहीच माहित नव्हतं आम्हाला. म्हणजे ही माऊलीची कृपा ना.
तर एकमेव शब्द असेल माऊली.
माऊली.
माऊली या शब्दाचा अर्थच असा आहे की जी माझी मला जिनं जन्म दिला ती माझी जशी माऊली आहे तशी ही माझी माऊली आहे. आणि असं करत करत मग तिथे श्रीमंत असेल, गरीब असेल, मोठा असेल आणि कोण असेल, पण ज्याचा जो माऊलीच्या पायाला वागतो तो माझा खरा माऊली. आणि त्यातनं आम्हाला ह्यात माऊली दिसतो. आम्हाला पांडुरंगाला ही माऊली आम्हाला भेटवायला नेते. या माऊलीमुळे आम्हाला पांडुरंग दिसला, हे आम्हाला त्यामध्ये आमचं भाग्य आहे.
काल आम्हाला पांडुरंगाचं दर्शन सुद्धा अर्ध्या तासात मिळालं.
क्या बात.
हा.
आम्ही विचारात पडलो.
हा सेवा भाव आहे,
100%.
100%.
सेवा भाव आहे आणि त्यातनं निर्माण झालेली ह्या सगळ्या संधी मी म्हणेल.
बाबा
आज तुम्ही बघा की साहेब किती लोक आहेत, ऊन वारा पाऊस सगळ्याचा सामना आहे.
सगळ्यात म्हणून
बरोबर.
खायला मिळालं आम्हाला, इथं माऊलीने इथंच सेवा केली आमची जेवणाची, आम्हाला सुद्धा जेवण मिळालं आणि ते आमच्या घरात मिळत नाही, याच्यापेक्षा चांगलं मिळालं.
आम्हाला
चांगलं मिळालं, खरोखर आनंद वाटला.
हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते आहे. ते काल कधी रत्नागिरीहून ते रात्री रत्नागिरीहून सुटले आणि ते संध्याकाळी साधारण 6च्या दरम्यान आले. रत्नागिरीहून एकटे हे सगळं घेऊन आले, म्हणजे त्यांना किती भावलंय हे या दिंडीतनं त्यांनी एकदा एकाच
आणि एका वर्षात पहिल्या वर्षी आलेत, पहिल्या वर्षी आले आणि पांडुरंगाची माळ माझे गुरु रानू मालक वास्कर महाराजांच्या फडावर माळ घातली गेली आणि ती लोणंदमध्ये घातली.
रानू मालकाने दिली हे बघा, म्हणजे खूप मोठं आश्चर्य आहे, शक्य नाही.
आणि आम्ही ठरवलं की लोणंदच्या पुढे जाऊनच हा वाटप करायचा, कारण आपण लोणंदमध्ये माळ घातली आहे, लोणंदमध्ये गुरु घेतलाय, त्यामुळे लोणंदच्या पुढच्या बाजूला जाऊन ते वाटप करायचं असं ठरवून आम्ही यावेळेला वाटप करत आहोत.
काय व्यवसाय आहे तुमचा? आणि अच्छा, म्हणजे हे फरसाणच
माझी फॅक्टरी आहे,
मानसिक समाधान.
फॅक्टरी आहे की
नाही माझी इंडोनेशियन कोलची फॅक्टरी आहे, स्क्रीनिंग प्लांट आहे रत्नागिरीला MIDC मध्ये.
रत्नागिरीमध्ये?
माझा मुलगा बघतो ते सर्व, मोठा
आणि मग अच्छा, मग तुम्ही सध्या रिटायर आहात?
रिटायर, जवळजवळ रिटायर
नाही, रिटायर झालंही पाहिजे आणि त्या निमित्ताने तुम्ही सेवाही करताय.
ती यांच्यामुळे.
तर हा जो सेवा भाव आहे यामधनं काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षित आहे?
अपेक्षित काही नाही, पण आनंद मिळतो एवढं नक्की आहे. गरीब गोर गरिबांच्या मुखी या वस्तू लागतात. प्लस ह्याच्यामध्ये कोण करोडपती सुद्धा माणूस चालतोय, नाही चालत आहे असं नाहीये, सगळेच जण आहेत.
सगळ्याच.
मुंबईवाले सुद्धा आपल्याकडनं हे घेऊन जात आहेत.
खरं बघितलं तर ते मानसिक समाधान, सगळं सुख संपन्न समाजातले लोक, तसं बघितलं तर ते सगळे सुखसंपन्न समाजातलेच आहेत, व्यापारी आहेत, मोठे उद्योगपती आहेत. अशा ते वारीला एकदा आले आणि हे आमचे मित्र त्यांना घेऊन आले, आम्हालाही घेऊन आले. परंतु त्या वारीमधले जे भक्तांचं जे लोंढे बघितले की त्यातलं आम्हाला सुद्धा असं वाटलं की एक आत्मिक समाधान जे आहे, आध्यात्मिक समाधान जे म्हटलं जातंय ते खरं वारीतच मिळतंय असं आमचं मत आहे, असं वाटतंय आम्हाला.
कसे कोणाची काय व्यवस्था, कोण माऊली कुठे करते काही कळत नाही बघा.
आणि मग त्यांच्यामुळं आम्ही हे सगळं येतोय आम्ही त्यांच्या बरोबर.
आता इकडे लाखोंच्या संख्येने भाविक येतात.
येतात.
जसं तुम्ही म्हणालात की हे कसं होतं मला कळतच नाही. तसं बरेचसे जण कुणाची गावाकडे शेती आहे. खूप शुभेच्छा.
असे लाखो हात हे म्हणजे आज यांनी असं बडेजाव केला नाही, दिखावा केला नाही. आम्ही बघितलं ही जी ब्लँकेट होती या ब्लँकेटमध्ये हे दोघ जण ते चिवड्याचे पॅकेट घेऊन जात होते आणि आपल्या लक्षात आलं म्हणून आपण इथं आलो. असे लाखो हात पांडुरंगच त्यांना बुद्धी देत असेल आणि मी तर अशा दात्यांना सगळ्यांना पांडुरंगाला ही प्रार्थना, यांना शेकडो वर्षाचं आयुष्य मिळो, धन धान्य मिळो, त्यांच्या पूर्ण परिवाराला आरोग्य चांगलं राहो ही माझी पांडुरंगाचरणी प्रार्थना. आणि आपण बघू शकतो चमत्कार, इथं ऊन पडलेलं आहे आणि मराठवाड्यात कंटिन्यू पाऊस चालू आहे, पण आणि जसे जसे पालख्या पुढे सरकतील तसं तसं मागून पाऊस येतोय.
आता कोकणात पाऊस चालू आहे.
म्हणजे वारकऱ्यांची काळजी भगवान पांडुरंगही या ठिकाणी घेतोय.
माझ्या माऊलीला काळजी आहे, माझी सगळ्यांची काळजी आहे.